गडचिरोलीमध्ये आरोग्य व्यवस्थेचं भयाण वास्तव समोर आलंय. रुग्णवाहिकेअभावी शेतकऱ्याला झोळीतूनच नेण्याची वेळ आली आहे. व्हिडिओ ट्विट करत विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर घणाघाती टीका केली आहे. व्हिडिओ निष्क्रिय सरकारच्या कारभाराचा आरसा आहे असा घणाघात त्यांनी केलेला आहे. तर आपण ही दृश्य पाहतोय, गडचिरोलीमधली ही दृश्य आहेत. आरोग्य व्यवस्थेचं भयाण वास्तव या व्हिडिओद्वारे विजय वडेट्टीवार यांनी सर्वांसमोर मांडलेलं आहे. रुग्णवाहिका नाहीये आणि त्यामुळे या रुग्ण शेतकऱ्याला झोळीतूनच नेण्याची वेळ आलेली आहे. हा व्हिडिओ ट्विट करत विजय वडेट्टीवार यांनी हा सरकारचा आरसा आहे अशी टीका केलेली आहे. सरकार निष्क्रिय आहे असं म्हणत त्यांनी सरकारवर जोरदार घणाघात सुद्धा केलेला आहे. तर वारंवार आपण पाहतोय ग्रामीण भागांमध्ये किंवा आदिवासी बहुल भागांमध्ये आजही रस्ते नाहीयेत आणि त्यामुळे रुग्णांना झोळीतून न्यावं लागतंय. अनेक ठिकाणी तर आरोग्य केंद्र सुद्धा उपलब्ध नाहीयेत आणि त्यामुळे रुग्णांची त्याच्या नातेवाईकांची परवड होत असल्याचं समोर आलेलं आहे. आणि आता आपण हे जे भयाण वास्तव पाहतोय ते गडचिरोलीमधलं आहे. या संदर्भात गड विजय वडेट्टीवार यांनी ट्विट सुद्धा केलेलं आहे. काय म्हटलेलं आहे त्यांनी पाहूयात. महाराष्ट्राला एक ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी बनवायचंय म्हणे, पण जमिनीवर आदिवासी अजूनही रुग्णालयात पोहोचण्याआधीच जीव गमावतायत. खऱ्या महाराष्ट्राचं चित्र झाकून टाकायचं आणि हे फसवे आकडे, योजना, परदेशी दौरे, गुंतवणूक परिषदा हा सगळा दिखावा करायचा कशासाठी? ज्यांच्या हातामध्ये मुख्यमंत्री पद होतं आणि ज्यांनी आता उपमुख्यमंत्री पद घेतलं ते एकनाथ शिंदे आणि आता विद्यमान मुख्यमंत्री devendra fadnavis हे दोघेही पालकमंत्री म्हणून ज्या जिल्ह्यांमध्ये गेले तर त्या जिल्ह्याची ही अवस्था आहे असं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे. नुकतंच गडचिरोलीच्या दौऱ्यावर सुद्धा मुख्यमंत्री devendra fadnavis होते आणि त्यावेळेला त्यांनी ते तिथे राहिलेले होते आणि तिथे आरोग्य यंत्रणांची अवस्था काय आहे हे व्हिडिओतून दिसतंय. हा केवळ व्हिडिओ नाही तर निष्क्रिय Mahayuti सरकारच्या कारभाराचा आरसा आहे, जिथे आजही पायाला चप्पल नाहीये, आजारी माणूस झोळीतून रुग्णालयामध्ये जातोय आणि हे मंत्री साहेब हवेमध्ये उड्डाणं करतायत. तर असं म्हणत विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर टीका केलेली आहे.
Zee चोवीस तास.